हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. द्वादशेतानि नामानि त्रिसंदेह पठेन न च विघ्न भयम तस्य सर्व सिद्धिकरः प्रभो. शिवशानाथ मित्रांनो, मी कडापा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीवर आज गणेश चतुर्थीच्या निमित्त मंदिरातील सेवा कशी करायची यासंबंधी मी आपणास या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पूजाविधी देणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि आहे. मित्रांनो, आज संकष्ट चतुर्थी, रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस, शके एकोणावीसशे सेहेचाळीस, क्रोधी नाम संवत्सर, उत्तरायण, वसंत ऋतू, चैत्र मास, कृष्ण पक्ष. मित्रांनो, मुंबई विभागात चंद्रोदय रात्री दहा वाजून बारा मिनिटांनी आहे. मित्रांनो, सुरुवातीलाच गणेश चतुर्थी आज असताना आपणास एक सावधानतेचा इशारा म्हणून कोणत्याही प्रकारचे अशौच आले असता मात्र श्री गणेश दर्शन घरीदारी कुठेही घेऊ नका. चंद्रोदयापर्यंत उपवास करा. श्री गणेश मंत्राचा जप माळेविना उपवास काळात मात्र अवश्य करा. मित्रांनो, संकष्ट चतुर्थीची सुरुवात आज सकाळी आठ वाजून वीस मिनिटांपासून सुरू झाली आहे. आपल्या घरच्या देवघरात श्री गणेशाचा केवळ फोटो असता वा श्री गणेश मूर्ती नियमबाह्य असता वा श्री गणेश मूर्तीवर विधिवत श्री गणपती अथर्व शीर्षाचा अभिषेक होत नसता व आपण विधिवत जानवे जोड धारण केले नसता आपल्या जवळच्या जागृत मंदिरात जाऊन श्री गणेशाचे विधिवत दर्शन आज सकाळपासून चंद्रोदयापर्यंत आपण केव्हाही घेऊ शकता. मित्रांनो मित्रांनो आपल्या जवळच्या जागृत श्री गणेश मंदिरात जर सकाळी आठ वीस नंतर अभिषेक होणार असेल तर तेथे कृपया आपण हजर जमल्यास आपल्या सोबत जमेल तेवढे आवश्यक पूजा साहित्य घेऊन जावे. तीळ तिळाची बाटली म्हणा, गायतूप म्हणा, कामसाच्या मोठ्या वाती, ओला धूप, श्रीफळ, फुलांचा हार, गोड ऋतुफळे, एकवीस मोदक, एकवीस दुर्वांची जोडी इत्यादी पूजा साहित्य आपण घेऊन जाऊ शकता किंवा या साहित्याच्या प्रित्यर्थ, किमतीच्या प्रित्यर्थ मंदिरातल्या दानपेटीत आपण काहीतरी योग्य अशी रक्कम टाकावी. मित्रांनो, मित्रांनो, मुख्य अभिषेकानंतर मंदिरात श्री गणेश मूर्तीची पंचोपचार पूजा भक्तांच्या गर्दीमुळे स्वतःला जमत असल्यास करा किंवा नुसतेच मनोभावे गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन सोबत आणलेले पूजा साहित्य बापाला अर्पण करा किंवा तिथल्या पुजाऱ्याच्या हवाले श्री गणेशाला एक प्रदक्षिणा घाला. श्रद्धा भावाने तीर्थप्रसाद घ्या. श्री गणेश भक्तांना देण्यासारखा काही प्रसाद आपण आणला असेल तर तोही भक्तांमध्ये तेथील वाटप करा. यानंतर जागा असेल तर ते खाली बसून श्री गणेश स्तोत्राचा पाठ करा. श्री गणेश मंत्र जप माळेविना दहा मिनिटे करा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात् किंवा पाच मिनिटे ओम गण गणपते नमः हा मंत्र साधा आपण जप केला तरी चालतो मित्रांनो. मित्रांनो, मंदिर बाहेर पडताना परत एकदा बापाचे दर्शन प्रेम भावाने घ्या. पूजेत काही चुकभूल झाली असेल तर क्षमा याचना करा आणि मंदिराबाहेर. अशा प्रकारे श्री गणेशाची संकष्ट चतुर्थी निमित्त विधिवत दर्शन घ्या. आपणास श्री गणेश बाप्पाला काही मागायचे असेल आणि मागितले असेल तर आपले पुण्य लगेच खर्च होणार मित्रांनो, अन्यथा ते पुण्य आपल्या नावे जमा होत असते हे लक्षात घ्या मित्रांनो, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा संकष्ट चतुर्थी निमित्त श्री गणपती मंदिरातील सेवा आपण कशी करायची या संबंधीचा हा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतात सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवार असं शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.